जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणते नंदी दाखल झालेले आहेत ते पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता भोळा शंकरसुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. दादा, पायरा कोण आहे?
किवळ्याचा सैतान.
किवळ्याचा सैतान आहे. मित्रांनो, सैतानचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर मागील 2 वर्ष तो पुसेगावचा गुलालचा मानकरी ठरलेला आहे फायनलचा. तर आता सुंदर अशी जोडी पळताना दिसणार आहे. भोळाशंकर आणि सैतानची सुंदर अशी जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आलं हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही पाहू शकता कोरेगावचा हिंद केसरीचा एक क्रमांकाचा मानकरी स्वराज सुद्धा मैदानात आलाय आणि बाबा भेटलेत. बाबा नमस्ते. काय कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन आहे चांगलं नियोजन आहे.
चांगलं नियोजन केलंय. दादा, कसं काय बघताय पुसेगावच्या मैदानाकडे?
पुसेगावचं मैदान म्हणजे सगळ्यात एक नंबरचं मैदान आहे. त्यासाठी बघण्याचा दृष्टिकोन म्हणजे आज कोरेगाव झालं पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
बरं, म्हणजे फायनलचा गुलाल घेऊन जायचं आहे.
जाणार 100% जाणार.
100%. बरं, चला तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हिंगोलीकरांचा सर्जा सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सासवडचा सोन्या सुद्धा मैदानात दाखल झालाय. दादा, कसं काय नियोजन आहे आज?
नमस्ते.
नमस्ते, कसं काय नियोजन आहे आज?
गोरक्षेटच्या सोन्यावर आहे.
गोरक्ष सोन्याची गाडी पाळणार आहे. पहिली पळाली गाडी?
नाही, पहिल्यांदाच पळते.
पहिल्यांदाच पळते गाडी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
तुम्ही पाहू शकता लारा सुद्धा मैदानात दाखल झाला आहे. लारा आणि या मैदानाचं एक वेगळं समीकरण आहे, ते तुम्हाला माहिती आहे. सोन्या आणि हो शाहीर अक्कलकोट. बर बर. आणि मित्रांनो, हा बजरंग आहे.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.